Kolhapur आतील तेरा नगरपालिकांसह राज्यातील एकूण दोनशे चौसष्ट नगरपालिका आणि नगरपरिषदांसाठी आज मतदान झालं. त्याचा निकाल उद्या म्हणजे तीन डिसेंबरला जाहीर होणार होता. दुसरीकडे वर्धा जिल्ह्यातील उमेश कांबडी आणि अन्य दोघे तसंच वरोरा येथील सचिन चुटे यांच्यासह अन्य काही जणांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तीन डिसेंबरच्या निकालाचा परिणाम वीस डिसेंबरला मतदान होणाऱ्या नगरपालिकांवर होऊ शकतो असा त्यांचा दावा होता. त्यावर आज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं निकाल दिला आणि राज्यातील सर्व नगरपालिकांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला होईल असं जाहीर केलं. त्यामुळे बुधवारी होणारी मतमोजणी लांबणीवर पडली असून आता उमेदवारांना एकवीस डिसेंबरपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्याचाही समावेश आहे.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत अनेक ट्विस्ट आलेत. कधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, कधी आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्याचा मुद्दा, यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक अडथळे आले आहेत. संपूर्ण राज्यात आज नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका होणार होत्या, पण सोमवारी अचानक चोवीस नगरपालिकांच्या निवडणुका वीस डिसेंबरला होतील असं निवडणूक आयोगानं जाहीर केलं. त्याबद्दल राजकीय पक्षांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत होती. त्यानंतर राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपालिकांसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. पण सकाळी साडे अकराच्या सुमारास अचानक मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा एक आदेश जारी झाला. त्यानुसार राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबर रोजी करावी असं नागपूर खंडपीठानं स्पष्ट केलंय. वीस डिसेंबरपर्यंत निवडणुकीची आचारसंहिता लागू राहील आणि प्रसार माध्यमांना एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नाही असंही न्यायालयानं बजावलंय. एकीकडे Kolhapur सह अन्य दोनशे एक्कावन्न नगरपालिकांसाठी आज मतदान आणि उद्या मतमोजणी अशी प्रक्रिया ठरली होती. त्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली होती. बुधवारी तीन डिसेंबरला मतमोजणी होणार हे गृहीत धरून प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनं सर्व नियोजन केलं होतं. तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार असल्यानं काही उमेदवारांनी गुलालही आणून ठेवला होता. पण नागपूर खंडपीठानं तीन डिसेंबरची मतमोजणी लांबणीवर टाकून संपूर्ण राज्यात एकवीस डिसेंबरला एकाच दिवशी मतमोजणी करावी असा आदेश दिला आणि त्यामुळं अनेकांचा भ्रमनिरास झाला. तर एकवीस डिसेंबरपर्यंत सर्व ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी प्रशासनावर आली आहे.